नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजचे ठळक बातम्या.
पुनाडे येथे नेत्र चिकित्सा शिबिराला मिळाला जनतेचा उत्तम प्रतिसाद. उरण तालुक्यातील पुनाडे गावचे सामाजिक कार्यकर्ते माननीय देवेंद्र आत्माराम पाटील आणि डोळ्याचे डॉक्टर दीक्षा अनिकेत डाकी, अनिकेत कृष्णा डाकी आणि प्रसिद्ध जागतिक नेत्रतज्ञ माननीय सुहास हळदपुरीकर, लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने पुनाडे गावातील तसेच पंचक्रोशीतील गरजू आणि गोरगरीब लोकांच्यासाठी पुनाडे गावातील हनुमान मंदिर येथे नेत्रचिकित्सा शिबिराचे अल्प दरात आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना शिंदे गटाचे मान्य रमेश म्हात्रे, संपर्क प्रमुख उरण विधानसभा मतदारसंघ, नेत्र चिकित्सा तज्ज्ञ मान्य श्रद्धा मामीदार, डॉक्टर दीक्षा अनिकेत डाकी, शिबिराचे आयोजक विनोद पाचघरे, मान्य काशीबाई खारपाटील चिरनेर, जयप्रकाश यादव, ॲडव्होकेट रुपाली पाटील, कृष्णा डाकी, सुरेंद्र पाटील, रणजित ठाकूर, हरिचंद्र पाटील केळवणे, देवीदास पाटील पुनाडे, स्वागत म्हात्रे, जीवन पाटील सारडे, लीलाबाई पाटील आदी मान्यवर कार्यक्रमासाठी उपस्थित होते. पुनाडे गावातील सामाजिक कार्यकर्ते देवेंद्र आत्माराम पाटील हे कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नाहीत. सामाजिक बांधिलकी जपत हे नेहमी पुनाडे गावासाठी सातत्याने सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवत असतात. पुनाडे गावातील गोरगरीब जनतेसाठी देवेंद्र पाटील यांनी जणू काही मदतीचा सपाटाच लावला आहे. या 7-8 वर्षात त्यांनी पुनाडे ग्रामस्थांसाठी छत्री वाटप कार्यक्रम, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, मराठी शाळेसाठी फॅन, अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना गणवेश वाटप कार्यक्रम घेतले आहेत. तसेच सलग 5 वर्षे पुनाडे गावात शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात देवेंद्र पाटील आणि मित्र परिवार साजरा करीत असतात. त्यांच्या या सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून डॉक्टर दीक्षा अनिकेत डाकी हिने पुनाडे गावातील लोकांसाठी नेत्र चिकित्सा शिबिराचे आयोजन केले आहे. उरण तालुक्यातील पुनाडे गावचे सामाजिक कार्यकर्ते देवेंद्र पाटील आणि दीक्षा डाकी यांनी राबवलेल्या या उपक्रमांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. या बातमीचा आढावा घेतला आमचे रायगड जिल्हा विशेष प्रतिनिधी माननीय विठ्ठल ममताज बादे.